हाय हॅलो सर्वांना. तर आपण आज एक रानभाजी बघणार आहोत. याला आमच्याकडं चैत्राचा बार बोलतात, हे जे सफेदवाला आहे याला. आणि हे आहे चिचारडे दुसरे. हे छोटे छोटे वांग्यासारखा आकार असतो यांचा आणि खूप कडवट असतात. तर ही रानभाजी आता सध्या एवढी म्हणजे कुणाला माहीत नाही आहे, पण जे भीमाशंकर साईडला राहतात त्यांना ही भाजी नक्की माहिती आहे आणि ही भाजी नक्की खातात ते. ह्या भाजीपासून दोन भाज्या तयार होतात, जे हे चैत्राचा बार बोलतात ह्या भाजीपासून. तर याच्याबरोबर याची जे छोटे छोटे कोवळे कोवळे कोंब येतात पहिले, तर त्याला चैत्र बार बोलतात ते, सॉरी चैत्राची भाजी बोलतात. ती भाजी आपल्याला पावसाच्या सुरुवातीला भेटते आणि त्याच्यानंतर हे त्या वेलावरतीच हे बार येतो, तर याला चैत्र बार असं बोलतात. गणपती बसवल्यावरती आपल्याला हा चैत्र बार गौराई येतात तेव्हा गणपतीसोबत आपल्याला हे त्यांच्या पूजेला ठेवावा लागतो. तर याची भाजी पण खूप छान लागते. तर आपण आज त्याची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर आता हा बार ऑलरेडी साफ करूनच आणलेला मी गावावरून येताना, तरी पण अजून वेलातून याला पानं असतात, काटे पण असतात, तर ते सर्व काढून आणलेलं मी गावाकडून. तर आता याच्यातले आपण जेवढं शक्य होईल तेवढं आपल्या हाताने साफ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे जे चिचारडे आहेत, तर ह्या चिचारड्यांना आपल्याला एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून एका दगडाने व्यवस्थित चेचून घ्यायचेत. म्हणजे एक पण त्याच्यातलं चिचारडं असं हे नाही राहिलं पाहिजे बिना फुटलेलं, मग त्याच्याने अजून कडू होते भाजी. तर आता व्यवस्थित मी हे फोडून घेणार आहे. आणि ह्या चिचरड्याची पण एक वेगळी भाजी असते, ती पण मी पोस्ट केली आहे, तुम्ही नक्की बघा जाऊन ती चिचारड्याची वेगळ्या पद्धतीने भाजी कशी बनवतात ती. आणि ही मिक्स भाजी आमच्याकडं बनवलीच जाते आणि खाल्ली जाते. पावसाळ्याच्या भाजीमध्ये ह्या भाजीचाही प्रकार सहभागी असतो. तर मला प्रचंड आवडते ही भाजी, एकदम साधी सिंपल आहे, पण ही एखाद्याला पित्ताचा त्रास वगैरे असेल त्याच्यासाठी ही भाजी खूप उपयोगी आहे. तर आता मी हे सर्व ठेचून घेतले, तर हे प्लेटमध्ये काढून घेते मी. आणि आपल्याला हे दोन्ही पण अगोदर धुवायचे नाही आहेत, डायरेक्ट आपल्याला हे गरम पाण्यामध्ये उकळीसाठी टाकायचे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. तर असा मी बार व्यवस्थित साफ करून घेतला, चिचारडे पण व्यवस्थित मी ठेचून घेतलेत आणि कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवले, तोपर्यंत आपल्याला कांदे चिरून घ्यायचे. तर कांदे मी याच्यासाठी 2-3 कांदे घेतले. ही भाजी पूर्ण कांद्यावरती डिपेंड आहे, तर कांद्याचं प्रमाण भरपूर ठेवायचं ह्या भाजीमध्ये.
आणि ह्या भाजीसाठी आपल्याला आवश्यक असेल तर आपण काळे तीळ वगैरे पण वापरू शकतो, पण मी काळे तीळ नाही टाकलेत आजच्या भाजीमध्ये. मी एकदम साधी सिंपल बनवली आहे. तर अशा प्रकारे आता मी हे कांदे व्यवस्थित बारीक चिरून घेणार आहे. कांद्यांचं प्रमाण आपण 3 घेतले, 3-4 कांदे टाकले तरीही चालतात. जेवढा कांदा जास्त असेल रानभाज्यांना तेवढा भाज्या छान लागतात. तर इथे आता पाणी पण मस्त तापले आणि एवढा कांदा मी चिरून घेतला आहे त्याच्यासाठी. तर आता ह्या गरम झालेल्या पाण्यामध्ये आपल्याला जो साफ करून घेतलेला बार आहे तो टाकायचा आहे आणि चिचारडे टाकायचे. तर हे मी दोन्ही गोष्ट अजिबात वॉश केलेलं नाहीत, कारण वॉश केल्यानंतर आपल्याला जो काही अर्क हवा आहे त्याचा तो भेटणार नाही आणि गरम पाण्यातून काढल्यावरती आपण धुतल्यावरती त्याचं जे काही कडुवटपणा आहे तो व्यवस्थित निघत नाही. त्याच्यामुळं आपल्याला आधी नाही धुवून घ्यायची ती भाजी. तर इथं तो बार आणि चिचारडे उकडलेले ते मी चाळणीमध्ये काढून घेतले, त्याच्यातलं पूर्ण पाणी निथळलं, 2-3 पाण्याने मी व्यवस्थित वॉश करून घेतलं. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं 2 पळ्या, कढीपत्ता टाकला, जेवढा चिरलेला तेवढा कांदा टाकला, हळद टाकली, मालवणी मसाला टाकला, त्याच्यानंतर घरगुती लाल मसाला टाकला आणि घरामध्ये काय संडे मसाला वगैरे जे काय असेल ते सगळे मसाले ॲड करायचे. धना पावडर असेल तर ती पण टाका. तर माझ्याकडे धना पावडर नाही आहे त्याच्यामुळे मी ॲड नाही केली, कारण आमच्या ज्या घरगुती मसाल्यामध्ये धना पावडर आहे त्याच्यामुळं, म्हणजे सगळेच मसाले आहेत आमच्या घरगुती मसाल्यामध्ये, त्याच्यामुळं मला गरजच पडत नाही कशाचीच. आणि आपण मसाल्याची ऑर्डर पण घेतो, तर कुणाला मसाला ऑर्डर करायचा असेल तर नक्की सांगा. 1 किलोचे आपण 1000 रुपीज घेतो, कारण ह्या मसाल्यामध्ये सगळ्या गोष्टी असतात. हा मसाला तुम्ही कालवणासाठी, मच्छी फ्रायसाठी, चिकनसाठी, कोणत्याही भाजीसाठी तुम्ही एकदम बेधडक वापरू शकता, तुम्हाला दुसरे मसाले वापरायची काही गरज नाही. मी गावाकडून हा मसाला आणते आणि मालवणी मसाला एक यूज करते त्याच्यासोबत प्रत्येक भाजीसाठी. माझ्या भाज्या अप्रतिम होतात. त्याच्यानंतर हे जे आपण वॉश करून घेतलेली आहे ही रानभाजी ही ॲड करायची आहे आणि मीठ वगैरे सर्व टाकून आपल्याला याच्यात पाणी ॲड करायचं नाही आहे बिलकुल. फक्त वाफेवरती आपल्याला ही भाजी एकदम कोरडी मस्त शिजवून घ्यायची आहे. तर इथं आता मी झाकण ठेवून देते आणि 15 ते 20 मिनटामध्ये ही भाजी रेडी होईल. एकदा मध्ये मी उघडून पण बघितली की झाली की व्यवस्थित, तर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं नव्हतं, तुम्हाला दाखवण्यासाठी मी दाखवते बघा त्याच्यामध्ये किती पाणी सुटलं आहे त्या भाजीला मस्तपैकी. तर आता मी परत झाकून ठेवून अजून 10-15 मिनटे शिजू देणार आहे. कमीत कमी ही भाजी शिजायला 20 मिनटे तरी जातातच आणि उकडलेली असते त्याच्यामुळं थोडा टाईम लागतोच. त्याच्यानंतर मग बघा आता ह्या भाजीचा लुक किती भारी आहे, मला खूप आवडले. आणि आजच्या जेवणामध्ये होती बाजरीची भाकर, ही भाजी बनवलेली मी, आणि उडदाची आमटी होती. आणि या उडदाच्या आमटीला कलर आला नाही मसाल्याचा, पण खायला एवढी भारी लागत होती गरम गरम, एकच नंबर. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा.